सातारा, सांगली या दोन जिल्ह्यातून तिघांना 2 वर्षाकरिता केले तडीपार. सातारा जिल्ह्यामधील कराड तालुका पोलीस ठाणे हद्दीमध्ये सातत्याने शरीराविरुद्धचे तसेच मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे सराईत टोळी प्रमुख रितेश सर्जेराव घारे, वय 22 वर्ष, राहणार घारेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. शिवराज महादेव कुंभार, वय 29 वर्ष, राहणार शुक्रवारपेठ कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा. संग्राम अशोक पवार, वय 23 वर्ष, बालाजी कॉलनी, आगाशिवनगर, मलकापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा यांच्यावर दरोडा टाकणे, खुनाचा प्रयत्न करणे, बेकायदेशीर जमाव जमवून दंगा मारामारी करून दुखापत पोहोचविणे, शिवीगाळ दमदाटी करणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल असल्याने कराड तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री महेंद्र जगताप, पोलीस निरीक्षक यांनी सदर टोळी विरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 प्रमाणे संपूर्ण सातारा व सांगली जिल्ह्यातून 2 वर्ष तडीपार करण्याबाबतचा प्रस्ताव हद्दपार प्राधिकरण तथा पोलीस अधीक्षक सातारा यांच्याकडे सादर केलेला होता. सदर प्रस्तावाची चौकशी श्री अमोल ठाकूर, उपविभागीय पोलीस अधिकारी, कराड विभाग, कराड यांनी केली होती. सातारा जिल्ह्यामध्ये शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याकरिता आगामी काळात सातारा जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांच्या विरुद्ध हद्दपारी, मोक्का, MPDA अशा प्रकारच्या कडक कारवाया करण्यात येणार आहेत.